आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त हजर होताच शहरातील विकासांच्या प्रकल्पांना दिली प्रत्यक्ष भेट. Dhule महानगरपालिकेच्या नवनियुक्त आयुक्त नितीन कापडणीस यांनी आपला पदभार स्वीकारल्यानंतर लागलीच शहरातील विकासाच्या प्रकल्पांना प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आहे. Dhule शहरातील दशेरा मैदान येथील प्रास्ताविक व्यापारी संकुल आणि पाच कंदील चौकातील व्यापारी संकुल तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या सध्याच्या स्थितीची पाहणी महापालिका आयुक्त नितीन कापडणीस यांनी केली आहे. कामाच्या प्रगतीबाबत आणि गुणवत्तेपूर्ण पद्धतीनं करण्याच्या सूचना यावेळी नवनियुक्त आयुक्त नितीन कापडणीस यांनी पाहणी दौऱ्यात अधिकाऱ्यांना दिल्या. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.